आत्ताची देगलूरमध्ये मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ओबीसीचे नेते गंगाधर भांगे यांचा राष्ट्रवादीला जय महाराष्ट्र करत भाजपात पक्षप्रवेश. हा पक्षप्रवेश कंतेवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी भाजपाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे गंगाधर भांगे देगलूर नगराध्यक्ष पदाचे भाजपचे उमेदवार होण्याची दाट शक्यता आहे. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
मी विनय कांबळे, आपण पाहतात REPUBLICAN VOICE 24 news, आवाज तुमचा बातमीची. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागलेल्या आहेत, त्यामुळे आता अनेक जणांचे पक्षप्रवेश होताना दिसत आहे. मात्र आज भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी गंगाधर भांगे सरांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहेत. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे देगलूर बिलोली विधानसभेचे प्रमुख आहेत. सर, काय सांगाल आज पक्षप्रवेश?
आज गंगाधरराव भांगे यांचा भाजप पक्षात प्रवेश झालेला आहे. त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मागणी केलेली आहे. आम्ही हे श्रेष्ठीला कळविलेलं आहे. येत्या काही तासामध्ये तीन नावं आम्ही पाठवलो. एक गंगाधर भांगे आणि रामदास पेंटाया असे दोन नावं गेलेले आहेत आणि एक 3-4 तासामध्ये नाव डिक्लेअर होईल.
आता यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. नेमका पक्षप्रवेश नगराध्यक्ष म्हणूनच या ठिकाणी पक्षप्रवेश झाला आहे म्हणता येईल का?
यांनी मागणी नगराध्यक्ष पदासाठी प्रवेश केलेला आहे, मागणी केलेली आहे. आम्ही श्रेष्ठीनं कळवलं, तिथून जे निर्णय येईल ते मान्य राहील.
तर आज आपला पक्षप्रवेश झाला, काय सांगाल?
मी आतापर्यंत जे ओबीसीसाठी आणि समाजसेवेसाठी जे काही कार्य केलेलं आहे त्याची दखल बीजेपी पक्षाने घेतली आणि मला एक चांगलं स्थान देण्याचं त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे. आणि जनतेकडून पण मागणी आहे तेव्हा तुम्ही चांगल्या पक्षामध्ये राहा. इतर समाजामध्ये जे काही चालू आहे सध्या गोंधळ देगलूर शहरातील काही काही पक्षामध्ये, ते पक्षाचा गोंधळ पाहता मला तिथं थोडंसं राहवलं नाही आणि एक चांगलं कार्य करण्याच्या उद्देशानं मी या बीजेपी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि हा म्हणजे बीजेपी पक्ष हा राष्ट्रीय लेवलचा पक्ष आहे, त्याच्यामुळे देगलूर शहराच्या विकासासाठी सर्वतोपरी सगळ्या टीम सोबत मी राहणार आहे. त्यांचे सजेशन्स, त्यांचे ज्या काही सूचना असतील किंवा म्हणजे उच्च पातळीवर किंवा वरिष्ठ लेवलवरून ज्या काही सूचना असतील आम्ही त्याचं तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करू आणि बीजेपी साठी एकनिष्ठ राहण्यासाठी नेहमी सदैव तत्पर राहीन असं मी आश्वासन देतो. आणि जनतेसाठी मी पुन्हा एक सांगतो की बाबा एक देगलूर शहराच्या विकासासाठी मग माझा प्रयत्न आहे उमेदवारीसाठी म्हणून नगराध्यक्ष पदाच्या, आणि आपण म्हणजे सर्व मिळून सहकार्याची अपेक्षा आहे आपल्याकडून. आणि पक्षाच्या दृष्टीनं आज म्हणजे एकावर एक चांगले व्यक्तिमत्व या पक्षामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. त्या उद्देशानं आपण सगळ्यांनी मिळून हा पक्ष मजबूत करावा ही नम्र विनंती आपण मी जनतेला सांगू इच्छितो.
तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर नाराज होता आणि तुम्ही मागणी केली होती नगराध्यक्ष पदाची की तुम्हालाही यावेळची उमेदवारी मिळाली पाहिजे, मात्र तिकडे नाही मिळाल्यामुळे तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडे यावं लागलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून जे काही लोक आता नवीन नवीन त्यामध्ये प्रवेश घेत आहेत हे सर्वसामान्य जनतेच्या म्हणजे मनाच्या विरुद्ध होत आहे असं मला दिसलं. माझं काय त्याचं कोणाशी वैयक्तिक असं मतभेद नाही आहे. शेवटी कसं आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये म्हणजे कुणालाही म्हणजे पदाचा म्हणजे फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. आता पक्ष जे काही निर्णय घेईल ते त्या पक्षावर अवलंबून राहील, पण पक्षाची प्रतिमा डागाळली जाऊ नये असं म्हणून आम्ही म्हणजे नेहमी कठोर भूमिका घेत आलो होतो मी.
तर अजून किती जणांचे पक्षप्रवेश होणार आहेत काय?
आता आम्ही एक देगलूर शहरवासियातर्फे ह्या ज्या आता नगराध्यक्ष पदासाठी आमचा एक असा प्रयत्न होता की एक चांगला सोज्वळ चेहरा, स्वच्छ चेहरा आम्ही देगलूर शहरवासियांना द्यावा, म्हणून आमच्याकडे अत्यंत चांगले उमेदवार मागणी केलेले 7-8 लोक होते. त्याच्यामध्ये आता आमचा प्रशांत दासरवाड होता, दीपक शहाणे होते, रामदास पेंटय्या, यांनी आमच्याकडे आमदार साहेबाकडे, शंकररावजी कंतेवारकडे मला जर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली तरी ठीक आहे, नाही मिळाली तरी ठीक आहे, पण मला बीजेपी मध्ये यायचं आहे असं भांगे सरांनी सांगितलं. मग त्या निमित्त त्या हिशोबानं आम्ही पक्षश्रेष्ठीकडे एक 2 नावं पाठवलेले आहेत. जो
नाही, तरी किती अजून इच्छुकांची या ठिकाणी काही भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक पक्षामध्ये गेले, राष्ट्रवादीमध्ये गेले, दुसऱ्या पक्षामध्ये गेले, तर सध्याची परिस्थिती आता पक्षप्रवेश होत आहे आणि तिसऱ्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू देखील झालेली आहे. तर अजून किती जणांचे आता हे पक्षप्रवेश झाल्यामुळे उमेदवार जर जाहीर झाला नगराध्यक्ष पदाचा, तर अजून इच्छुकांची तुमच्याकडे?
अनेक अनेक जण आता भांगे सरासोबत, कारण भांगे सर आमचे बहुजन चळवळीतला माणूस आहे. लोकसभेची त्यांनी निवडणूक लढली, हरली, परंतु प्रत्येक जात प्रत्येक समाजामध्ये भांगे सरांचं अस्तित्व आहे. त्यांच्यासोबत काही सरपंच येणार आहेत, काही शहरातले प्रमुख येणार आहेत भावी काळामध्ये, म्हणजे 1-2-4 दिवसामध्ये प्रवेश मोठ्या प्रमाणात आपल्या बीजेपीमध्ये होईल. त्याच्यामध्ये आमचे नेते सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले आमदार जितेश अंतापूरकर या सगळ्यांचा मोलाचा वाटा आम्हाला, आणि गोपछडे साहेब, या सगळ्यांचा वाटा आमच्यामध्ये आमच्या पाठीशी आहे. म्हणून एक सोज्वळ चेहरा आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते तुम्हाला एक 2-3 तासामध्ये, 4 तासामध्ये कोण नगराध्यक्षाचा उमेदवार राहिले कळून जाईल.
आता आपण आमदार यांच्या निवासस्थानी होतो. या ठिकाणी आता 2-3 तासामध्ये देगलूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष उमेदवार भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी जाहीर होणार आहे असं सांगण्यात येत आहे. मात्र एक देगलूर म्हणजे सगळ्यात मोठी बातमी आताची आहे. या ठिकाणी गंगाधर भांगे यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आणि 2-3 तासामध्ये या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर होणार आहे. येणाऱ्या काळात बघू.
ही देगलूर शहराची जी नगरपालिकेची निवडणूक होते आहे, मागच्या 30 वर्षापासूनचा आपण इतिहास बघितला तर विधानसभा आणि लोकसभेला अर्ध मतदान हे देगलूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला होतच आले. आणि आत्ता अलीकडच्या काळात कंतेवार साहेब, शिवाजी देसाई, आमदार अशोकरावजी चव्हाण साहेब ह्या सगळे भाजपमध्ये आल्यामुळं भाजपची असलेली ताकद अधिक दुप्पट झालेली आहे. त्याच्यामुळं आज कोणाला जर असं वाटत असेल की भाजप अजून डिक्लेअर केलं नाही किंवा काय, तर लोकांच्या अंतःकरणामध्ये मोदी आणि देवेंद्र बसलेले आहेत, ते कोणी काढू शकत नाही. वरचं जरी काही दिसलं असेल चित्र तुम्हाला आणि उमेदवार भांगे साहेबासारखा अभ्यासू आणि कष्टाळू आहे, अनुभवी आहे, तर तसा उमेदवार जर भाजपला उद्या मिळू शकला किंवा अजूनही आमच्याकडे नावं आहेत असंही मिळू शकला तर भारतीय जनता पार्टी निश्चितपणानं देगलूर शहरावर राज्य करेल आणि नगराध्यक्ष देगलूरला भाजपचा होईल एवढं मी आत्मविश्वासानं सांगतो.
या ठिकाणी आता सांगत आहे की या ठिकाणी गंगाधर भांगे यांचे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत असं सांगण्यात येत आहे. मात्र या 2 तासामध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी जाहीर होणार असं सांगण्यात येत आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये बघायला लागणार की आता दोन्ही तिन्ही पक्षाचे या ठिकाणी नगराध्यक्ष जाहीर झालेले आहेत. मात्र येणारी जनता कोणाला साथ देणार येणाऱ्या काळात बघायला लागणार आहे. Deglur.